नमस्कार मंडळी, मराठी वीकली रेसिपीजमध्ये खूप मनापासून स्वागत. आज आपण खडे मसाल्याचा वापर न करता चिकन सूप, चिकन फ्राय आणि चिकन रस्सा कसा बनवायचा अगदी घरामध्ये उपलब्ध असलेल्या साहित्यात, अगदी घरामध्ये सगळ्यांना आवडतील असा चविष्ट पदार्थ बनतो हा. चला तर मग रेसिपीला लगेच सुरू करूयात. आता इथं आपण अगोदर चिकन सूप बनवूयात. एकदम टेस्टी बनवायचं आहे. त्यासाठी अद्रक, थोडासा कच्चा कांदा, खोबरं, धने, लसण घेतलेला आहे, एक गड्डी आणि कोथिंबीर. हे अगोदर आपल्याला कच्चंच असं कुटून घ्यायचं आहे. आपल्याला हा फक्त सूपसाठी मसाला बनवायचा आहे. पुढे आपण रस्स्यासाठी वेगळा बनवणार आहोत. आता फक्त सूपसाठी हा मिक्सरमध्ये कच्चा भाजू भाजलेला नाही आहे, असाच कच्चा आपल्याला कुटून घ्यायचा आहे. आणि इथं मी आता एक किलो चिकन घेतलेलं आहे. आता हे चिकन स्वच्छ धुवून घ्यायचं आहे दोनदा तीनदा पाण्यानं. आणि त्याच्यामध्ये हा असा आपला हळद, मीठ आणि जो कुटलेला मसाला आहे तो सगळा याच्यामध्ये मिक्स करायचा आहे. खोबरं मी सेपरेट कुटून घेतलेलं आहे. पूर्ण ओल्या मसाल्यात खोबरं नीट कुटत नाही, त्यामुळे सेपरेट कच्चं खोबरं पण याच्यामध्येच टाकलेलं आहे. आणि सगळं हे छान पाच दहा मिनटं असं झाकून ठेवून मग आपल्याला हे सूप बनवायचं आहे. सूप बनवताना थोडंसं तेल टाकायचं आणि थोडा कांदा आवडत असेल तर परत आणखीन कांदा त्याच्यामध्ये भाजून घ्यायचा आहे. कांदा जास्त प्रमाणात वापरला तर हे नॉनव्हेजचा कोणताही पदार्थ छान होतो. आता थोडेसे मिरे आणि लवंगा पण मी इथं वापरलेले आहेत. इथं जास्त आपल्याला खड्या मसाल्याचा वापर करायचा नाही, फक्त एवढेच मिरे आणि लवंगा इतपतच हा मसाला आपण या चिकन रस्स्यामध्ये पर्यंत वापरलेला आहे. आता इथून पुढे खड्या मसाल्याचा वापर नाही आहे. आता फक्त कांदा छान भाजल्यानंतर त्याच्यामध्ये थोडीशी तेलात आणखीन हळद टाकायची. चिकन मॅरिनेट करताना पण वापरलेली आहे, पण तेलात टाकल्यामुळे काय होतं, आणखीन चिकन सूपला छान कलर येतो. मुलं आवडीनं खातात, काही काहींना तिखट खायचं नसतं, मग इतपत छान असं चिकन सूप केलं तर ते आवडीनं भाकरीबरोबर पणही भाकरी चोरूनही हे सूप छान बनतं खाय खायला. आणि अशा पद्धतीनं चिकन सूप बनवून घेतलं तर असं मुलंही पितात. थोडंसं सुक्कं बनतानाही याची टेस्ट परत वाढते. या पद्धतीनं चिकन सूप करून घ्यायचं आहे. आता आपल्याला हे चांगलं तेलामध्ये एक दोन मिनटं छान असं त्याच्यामध्ये मुरू द्यायचं आणि नंतर वरून ताट ठेवून पाणी टाकायचं आहे. लगेचच त्याच्यामध्ये पाणी टाकायचं नाही थंड, असं थोडं थोडं करत जर पाणी आपण ताटामध्ये गरम करत टाकलं तर त्या चिकन शिजताना छान असं सगळे मसाले मिक्स होतात त्याच्यामध्ये आणि चिकनही छान शिजलं जातं. आता अशा पद्धतीनं सगळं आपण चिकन अर्धा तास लागतो अशा पद्धतीनं पातेल्यातच चिकन शिजवून घेतलं तर कुकरमध्ये शिजवायचं नाही, कारण चव थोडीशी बिघडते, पटकन होतं पण चव बिघडते. असं पातेल्यात शिजवून घ्यायचं आहे. अर्धा तास लागतो, पण चांगलं खायचं म्हणलं तर थोडासा वेळ लागतोच लागतो. त्यामुळं आता आपलं चिकन सूप बनते आणि चिकनही छानपैकी शिजलं जातं रस्स्यासाठी वापरायचं असेल तर. आता आपण रस्स्याचा मसाला करून घेऊयात. इथं मी एक टोमॅटो, दोन मोठे कांदे, लसण दोन घेतलेले आहेत, अद्रक, खोबरं कच्चं, तीळ, धने, खसखस आणि कोथिंबीर. आता काय करायचं, एखादा लोखंडी कढई किंवा तव्यावर असा कांदा, खोबरं आणि टोमॅटो भाजून घ्यायचा आहे छानपैकी. असं भाजलं तरी छा पटकन भाजलं जातं आणि तुम्हाला सेपरेट भाजायचं असेल तर सेपरेटही भाजू शकता. एक दोन थेंब तेलाचे टाकायचे, जास्तही तेलाचा वापर करायचा नाही, मसाले छान कुटत नाहीत मग तेल जास्त वापरलं तर. आता इथं आपल्याला खोबरं वेगळं कुटायचं आहे आणि टोमॅटो आणि कांदा एकत्र कुटून नंतर ते मिक्स करायचं आहे. आता दुसरे मसाले बघूयात. थोडंसं लाल मिरची, धने, खसखस, तीळ हे छान असं भाजून घ्यायचं आहे परत आपल्याला आणखीन. आणि हा त्याच्यातच थोडे मी लसण आणि अद्रक टाकलेलं आहे. लसण आपण शिजताना पण भरपूर वापरलेलं आहे. लसण कांदा जर नॉनव्हेजच्या पदार्थामध्ये जास्त गेला तर त्याची जास्त चव वाढते. या पद्धतीनं हा सुका मसालाही भाजून घ्यायचा आहे. आता इथं खडे मसाले कोणतेच वापरायचे नाहीत, एवढ्या मसाल्यामध्येच आपला रस्साही छान टेस्टी बनतो. आता हे सगळं सुक्कं अगोदर भाज भाजलेलं गरम असताना नाही कुटायचं, थोडंसं थंड होऊ द्यायचं आणि मग मिक्सरच्या भांड्यामध्ये हे एक दोन चमचे पाणी, जर बारीक नाही झालं तर एक दोन चमचे पाण्याचा वापर करून हे पेस्ट तयार करून घ्यायची आहे आपल्याला सगळ्या मसाल्याची. या पद्धतीनं हे सगळं आता बारीक करून याच्यात परत कोथिंबीर टाकून बारीक करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीनं हा आपला मसाला दुसराही टोमॅटो, कांदा, खोबरं याचाही तयार झालेला आहे. या दोन मसाल्याचा वापर करूनच आपल्याला, आणि खोबरं मी थोडंसं वेगळंच भाजलेलं कुटलेलं आहे. हे हे तीन मसाले आपले तयार झालेले आहेत. आणि एक दुसऱ्या पातेल्यामध्ये जरा बऱ्यापैकी तेल घ्यायचं. आता इथं तुम्हाला कांदा वापरायचा असला तर वापरू शकता फोडणीसाठी, नाही वापरला तरी चालेल, कारण बराच कांदा आपण पहिलाही वापरलेला आहे. आता भाजलेलं खोबरं आपण बारीक केलेलं आहे, ते पण तेलामध्ये छान असं लालसर होईपर्यंत भाजायचं. परत दुसरा मसाला सगळा टाकून तेल सुटेपर्यंत आपल्याला हे तेलात तळून घ्यायचं आहे, कारण आपण पहिला सुरुवातीला जास्त काळा होईपर्यंत भाजलेला नव्हता. तेलामध्ये अशा पद्धतीनं जर भाजला तर छान टेस्ट वाढते रस्स्याची. अगोदरच काळा कोणताच भाजताना करायचा नाही कांदा खोबरं, परत ते भाजीमध्ये तेलात टाकल्यानंतर कडवट चव येऊ शकते भाजीला. त्यामुळे थोडंसं अर्धवट भाजलेला कांदा खोबरं नंतर तेलामध्ये अशी पेस्ट तळून घ्यायची आहे, छान चव उतरते. आता इथं दोन थोडेसे मी सुके मसाले आहेत, काळा मसाला, लाल तिखट, थोडंसं एक दोन चमचे डाळाचं पीठ आहे आणि रेडीमेड मसाल्याचा वापर करून हे परत तेल सुटेपर्यंत मसाले सगळे आता आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. थोडं एक दोन मिनटं ताट ठेवायचं म्हणजे छान त्या आपल्या मसाल्याला पाणी सुटतं, छान भाजला जातो, तेल सुटतं त्याला, वाफेनं पाणी सुटतं आणि छान तेल सुटून भाजलं जातं. अशा पद्धतीनं कोणत्याही भाजीचा मसा मसाला भाजून घ्यायचा म्हणजे छान टेस्ट उतरते भाजीत. आता अगोदर आपण शिजलेलं चिकन टाकून घेऊयात आणि ते सगळं तेलामध्ये छान परतून घ्यायचं, थोडंसं झाकायचं आणि नंतर आपलं मग चिकन फ्राय तयार होतं. थोडंसं धा झाकून ठेवायचं पाच दहा मिनटं. चिकन फ्राय तुम्हाला बाजूला काढायचं असेल तर या मसाल्यातला छान चिकन फ्राय बाजूला छान निघतो आणि छान टेस्ट येते या चिकन फ्रायची. तुम्हाला पाहिजे तेवढं तुम्ही चिकन याच्यातलं बाजूला काढून ठेवू शकता आणि राहिलेल्या याच्यामध्ये आपलं जे सूप आहे निघालेलं, भरपूर असं पाणी टाकून सूप तयार करायचं, पण परत एक्स्ट्राचं पाणी टाकायचं नाही. या सूपमध्ये छान चिकनची चव उतरलेली असते, त्यामुळं भाजीला छान चव येते. आता हे सगळं आपण छान हलवून घेऊयात आणि परत आपण झाकून ठेवूयात म्हणजे छान आपल्या चिकन रस्स्याला तर्री येते. झाकून ठेवून शिजल्यामुळे ते तर्रीवर येते, तेल तर सगळं वर येतं आणि अशा पद्धतीनं आपला चिकन रस्सा तयार होतो. Chicken fry, chicken soup, chicken रस्सा अशा पद्धतीने करा. जास्त सामानाची गरज नाही पडत. अशा पद्धतीने केल्यावर टेस्टमध्ये काही फरक पडत नाही, अगदी हॉटेलमध्ये मिळते तसंच हे सगळं चिकन रस्सा तयार होतो. शिजलेल्या भाजीमध्ये वरतून कोथिंबीर टाकल्यानंतर परत ताट ठेवून परत शिजवायचं, छान कोथिंबीरीची चव तयार होते. Chicken fry, chicken soup, chicken रस्सा तयार आहे. पांढऱ्या शुभ्र भाकरी करायच्या कडक अशा ज्वारीच्या आणि त्याच्याबरोबर हे खायचं. मस्त अशा पांढऱ्या शुभ्र कडक सुंदर भाकरी तयार केलेल्या आहेत आणि असं चिकन थाली आपली तयार झालेली आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. भेटूयात अशा छान छान रेसिपीजमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.